लोकशिक्षण, लोकसंस्कृती आणि लोकसाहित्याचं स्फुल्लिंग चेतवणारा कार्यक्रम लोकजागर. लोकजागर.
श्रोतेहो, आज लोकजागर या कार्यक्रमात महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागाच्या विविध योजना व उपक्रमाविषयी अनिल औतकर, सहनिबंधक वर्ग 1 तथा मुद्रांक जिल्हाधिकारी अमरावती यांच्याशी आशिष गावंडे यांनी केलेली बातचीत आपण ऐकणार आहात. निर्मिती सहाय्य शामली देशमुख यांचं, सादर करते आशिष गावंडे.
श्रोते हो नमस्कार. कार्यक्रमामध्ये मी आशिष गावंडे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. नोंदणी आणि मुद्रांक विभागामार्फत नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सेवा, त्यांची कार्यपद्धती तसेच ई नोंदणी प्रक्रियेचे प्रत्यक्ष अंमलबजावणीचे स्वरूप हे कसे असते आणि याविषयी आपल्यापैकी प्रत्येकाला काही अनुभव आलेले असतात. तर या विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजना, मुद्रांक शुल्कातील सवलती, लिव्ह अँड लायसन्स नोंदणी तसेच सलोखा योजनांचे जिल्हा स्तरावरील उपाययोजना समजून घेण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे श्री अनिल औतकर सर यांना. श्री अनिल औतकर सर सह जिल्हा निबंधक वर्ग 1 तथा मुद्रांक जिल्हाधिकारी म्हणून अमरावती येथे कार्यरत आहेत. सरांनी आजपर्यंत आपली 35 वर्षाची सेवा या विभागाला दिलेली आहे. नोंदणी आणि मुद्रांक विभाग हा महाराष्ट्र शासन अंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यरत असतो. सरांबाबत विशेष सांगायचे झाल्यास ऑगस्ट 2025 मध्ये महाराष्ट्र शासनामार्फत गतिमान प्रशासन अंतर्गत प्रशासकीय सुधारणेसाठी 100 दिवस कृती कार्यक्रम राबवण्यात आला होता. हा कार्यक्रम सरांच्या नेतृत्वाखाली अमरावती येथे पार पडला आणि त्याला राज्यातून म्हणजे अमरावती जिल्ह्याला राज्यातून तिसरा क्रमांक मिळाला. तसेच 2 वेळा सरांना यापूर्वी राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता पुरस्कार देऊन सुद्धा सन्मानित केले आहे. तर सर, आपला प्रशासकीय अनुभव बघता आपल्याला जे पुरस्कार मिळालेले आहेत याबद्दल मी सर्वप्रथम आमच्या आकाशवाणी अमरावतीच्या सर्व श्रोत्यांच्या वतीने आपला मनापासून आभारी आहे, आपले अभिनंदन करतो आणि स्टुडिओमध्ये मी आपले स्वागत करतो. सर नमस्कार.
Thank you, खूप खूप आभार.
आपण श्रोत्यांना प्रस्तावनेमध्ये सांगितलं आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये आपलं नोंदणी मुद्रांक विभाग हा कार्यरत आहे, जसं सगळ्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये आहे त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्यातील नोंदणी मुद्रांक विभागाची रचना कशी आहे व कार्यालयांची पातळी कोणकोणत्या प्रकारे कार्यरत आहे?
अमरावतीमध्ये प्रामुख्याने प्रत्येक तालुक्याला आपलं एक स्वतंत्र असं सब रजिस्ट्रार कार्यालय आहे. त्याच पद्धतीने अमरावतीला अमरावती मुख्यालय महानगरपालिका एरिया आहे, तर त्यामुळे अमरावती महानगरपालिका एरियासाठी 3 स्वतंत्र असे कार्यालय आहेत. त्याच पद्धतीने अमरावती तालुक्यासाठी पूर्वी एक अमरावती ग्रामीण असं कार्यालय होतं. म्हणजे एकूण अमरावती जिल्ह्यामध्ये 16 नोंदणी कार्यालय आपल्या इथे कार्यरत आहेत.
बरं.
त्याच पद्धतीनं जिल्हास्तरावर जे प्रमुख म्हणून कार्य केले जाते तर ते माझं कार्यालय आहे, सहजिल्हा निबंधक वर्ग 1 तथा मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालय.
बरं.
आणि अमरावतीलाच विभागीय मुख्यालय आहे, त्यामुळे विभागीय नोंदणी व मुद्रांक विभागाचं विभागीय कार्यालयसुद्धा इथे आहे. त्याचं नाव नोंदणी उपमहानिरीक्षक व मुद्रांक उपनियंत्रक अमरावती विभाग अमरावती असं आहे. आणि राज्यस्तरावर नोंदणी महानिरीक्षक महाराष्ट्र राज्य पुणे हे विभाग प्रमुख म्हणून कार्य करतात आणि हे सर्व महसूल मंत्रालयाअंतर्गत कार्यरत आहे. प्रत्येक तालुक्याला आपले एक स्वतंत्र कार्यालय आहे. म्हणजे जेवढे आपल्या अमरावतीमध्ये तालुके आहेत या प्रत्येक ठिकाणी आपलं एक एक स्वतंत्र असं कार्यालय आहे.
अच्छा, तर या सर्व कार्यालयांमार्फत नोंदणी मुद्रांक विभाग हा कार्यरत आहे आणि लोकांना आपली सेवा पुरवत आहे.
हो.
ही जी कार्यालय आता आपण नमूद केली, ही जी कार्यालय काम करतात, या कार्यालयामार्फत कोणकोणत्या मूलभूत सेवा ज्या आहेत ते नागरिकांना देण्यात येतात?
प्रामुख्याने नोंदणी व मुद्रांक विभागाचे जी कार्यालय आहेत त्या प्रत्येक कार्यालयामध्ये जनतेच्या विविध दस्तऐवजाची नोंदणी केली जाते. प्रामुख्याने आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की खरेदी विक्रीचे दस्तावेज तिथे नोंदविले जातात. त्याच पद्धतीने बक्षीसपत्राचे दस्तावेज तिथे नोंदविले जातात. त्याच पद्धतीने कुणाला कर्ज वगैरे घ्यायचं असेल तर त्याचं गहाणखतसुद्धा तिथे नोंदवले जाते.
अच्छा.
एखाद्याला मुक्त्यार वगैरे करून द्यायचं असेल तर त्याचा मुक्त्यारपत्राचा दस्तऐवजसुद्धा तिथे नोंदला जातो. म्हणजे मुद्रांक कायद्यामध्ये एकूण 63 प्रकारचे दस्तऐवज दिलेले आहेत.
अच्छा.
तर हे विविध दस्तऐवज जे आहे म्हणजे स्थावर मिळकती संबंधित वेगवेगळे दस्तऐवज, हे सर्व दस्तऐवज त्या कार्यालयामध्ये नोंदविले जातात.
महाराष्ट्र ई रजिस्ट्रेशन म्हणजे ई नोंदणी प्रक्रियेचे टप्पे कोणते आहेत आणि त्यासाठी प्रत्यक्ष पडताळणी कशी केली जाते?
ई नोंदणी हा नोंदणी व मुद्रांक विभागाचा म्हणजे बहुप्रतीक्षित आणि खूप लक्षवेधी असा कार्यक्रम आहे की ज्यामध्ये जनतेला दस्त नोंदणी कार्यालयात जायचं कामच पडू नये अशी या प्रकल्पामागची भूमिका आहे.
अच्छा. बरं.
तर त्यासाठी सर्वप्रथम मुंबई, पुणे या ठिकाणी त्याचं परीक्षण करण्यात आलं होतं प्रायोगिक तत्वावर.
प्रायोगिक तत्वावर.
आणि त्या ठिकाणी जे बिल्डर लोक आहेत ज्यांच्याकडे 50पेक्षा जास्त सदनिका आहेत, म्हणजे 50पेक्षा जास्त युनिट असलेले जे प्रोजेक्ट आहेत त्या प्रोजेक्टसाठी ही ई नोंदणीची प्रक्रिया राबवण्यात आली होती. म्हणजे ई रजिस्ट्रेशन म्हणतात त्याला.
अच्छा.
आपल्या अमरावतीमध्ये ई रजिस्ट्रेशन या अंतर्गत जोग महाजन बिल्डर यांचा एक प्रकल्प नोंदणीकृत आहे, त्यांच्यामार्फत ती सेवा दिली जाते. आता या सेवा अंतर्गत कसं आहे की पक्षकाराला म्हणजे जे त्यांचे पर्चेसर आहेत यांना नोंदणी कार्यालयात जायची गरज नाही.
बरं.
त्यांच्या जोग महाजन बिल्डरच्या ऑफिसमध्येच तिथे त्यांनी तो सेटअप लावलेला आहे. त्याच ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी दस्तऐवज जो आहे तो ऑनलाईन त्याचा PDF स्वरूपात तयार होतो. त्याची सगळं शुल्क वगैरे सगळे ऑनलाईन भरले जातात. त्यांच्याच ऑफिसमध्ये 24/7 केव्हाही, असं नाही 10 ते 6पर्यंतच नाही, केव्हाही तिथे जाऊन त्यांच्या सोयीनुसार त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन ते तिथे आणि त्यांनी दिलेले फोटो, थंब हे आधार व्हेरीफाय होतात. त्यांचं पॅन कार्डसुद्धा आपल्या पॅन मास्टरसोबत ते व्हेरीफाय होऊन जाते आणि तिथून ते ऑनलाईन आपल्याकडे ते अपलोड करतात आपल्या सबरजिस्ट्रारकडे.
बरं.
ज्या सबरजिस्ट्रारकडे ते अपलोड झालं त्या सबरजिस्ट्रारला त्याचं व्हेरिफिकेशन करायचं आहे. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा तर तो प्रोजेक्ट जो आहे तो आमच्या मेन सर्व्हरशी तिथे सेव्ह होतो. म्हणजे त्याचे सगळे दस्तऐवजाचे प्रारूप कोणते कोणते राहतील, त्याची मिळकत कोणती आहे, त्याचे वर्णन काय त्या प्रॉपर्टीचं, त्याला लागणारे रेट कोणते आहे, हे सर्व पहिलेच ते नोंदणीकृत केले जाते. नंतर फक्त असं होते की त्याचा जो फ्लॅटचा एरिया वगैरे आहे त्याचं कॅल्क्युलेशन करून सबरजिस्ट्रारला त्याचं व्हॅल्युएशन बघायचं आहे की याचं व्हॅल्युएशन बरोबर केलेलं आहे आणि त्यावरचं शुल्क वगैरे भरलं की नंतर तो विदिन 2 मिनिटामध्ये त्याचे व्हेरिफिकेशन करून त्याच्या दस्तऐवजाची नोंदणी करून घेतो. नोंदणी केल्यानंतर तो परत त्याला रिसेंड होतो आफ्टर रजिस्ट्रेशन. तर ही सायमल्टेनियसली एक 5 मिनिटाची प्रोसेस आहे. या प्रोसेसमध्ये लोकांना प्रत्यक्ष नोंदणी कार्यालयात जाण्याची काहीही आवश्यकता नाही. खूप महत्त्वाकांक्षी प्रकल्प नोंदणी व मुद्रांक विभागाने जनतेसाठी उपलब्ध करून दिलेला आहे.
या प्रकल्पामुळे लोकांचा वेळ वाचेल आणि आपल्याला हवे त्या वेळेमध्ये ते आपलं ई-रजिस्ट्रेशन प्रक्रिया पार पाडतील.
नक्कीच नक्कीच.
जसं आपल्या कार्यालयाकडून मान्यता मिळते तशीच मान्यता ई-रजिस्ट्रेशन करून सुद्धा नागरिकांना मिळणार आहे.
बिलकुल बिलकुल. हमखास. म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही हे नाही की ई रजिस्ट्रेशन केलं तर त्याच्यामध्ये आपलं काही नुकसान वगैरे होत आहे किंवा आपल्याला जो दस्तऐवज मिळतो आहे तो कुठे काहीतरी कमी प्रतीचा आहे अशा प्रकारचा अजिबात नाही. त्याच दर्जाच्या उलट तो जास्त सिक्युअर्ड आहे.
बरं. आपल्या कार्यालयामार्फत लाईव्ह अँड लायसन्स ही एक प्रकारची योजना राबवली जाते, तर नेमकी ही योजना काय आहे याबद्दल आम्हाला माहिती.
लिव्ह अँड लायसन म्हणजे हा थोडक्यामध्ये जसं आपण भाडेपट्टा करतो तर त्या भाडेपट्ट्यातला हा एक प्रकार आहे.
बरं.
भाडेपट्ट्यामध्ये भाडेकरूला जास्त हक्क मिळतात. या लिव्ह अँड लायसनमध्ये संमतीने वापराचा परवाना असा तो दस्तऐवज आहे.
अच्छा.
तो मॅक्झिमम 60 महिन्यासाठी केला जातो. प्रामुख्याने कसं आहे की आजकाल लोक आपली मिळकत भाड्याने देताना खूप विचार करतात. ती भाडेकरूनी बळावली नाही पाहिजे, बळकावली नाही पाहिजे किंवा त्याला भविष्यात काही त्रास नाही झाला पाहिजे. तर यासाठी ते लिव्ह अँड लायसन आहे, ज्यामध्ये त्याला संमतीने वापरायचा परवाना मिळतो आणि त्याचं अल्पसं असं शुल्क असते.
बरं.
आणि ही सर्व लिव्ह अँड लायसनची जी दस्तऐवजाची कार्यप्रणाली आहे ही नोंदणी व मुद्रांक विभागाने पूर्णतः ऑनलाईन करून दिलेली आहे. म्हणजे याच्यासाठी त्याचे जे टेम्पलेट्स आहेत लिव्ह अँड लायसनचे ते ऑनलाईन तिथे आमच्या वेबसाईटला उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यासाठी स्वतंत्र अशी विंडो दिलेली आहे.
बरं.
त्या ठिकाणी जाऊन ते आपले प्रॉपर्टीचे डिटेल्स वगैरे टाकू शकतात आणि ते सगळं भरून त्याचं मोजकं असं शुल्क भरून तो दस्तऐवज ऑनलाईन तिथूनच ते सबरजिस्ट्रारकडे पाठवू शकतात.
अच्छा.
आणि सबरजिस्ट्रारकडे आल्यानंतर सबरजिस्ट्रारला त्याचं व्हेरिफिकेशन करायचं आहे, ते सुद्धा ऑनलाईन करायचं आहे. त्यासाठी जनतेला ऑफिसमध्ये जायची अजिबात आवश्यकता नाही.
बरं.
सबरजिस्ट्रार बसल्या जागेवरून त्याचं व्हेरिफिकेशन करेल, सगळ्या बाबीची पूर्तता झाली की तो एक्सेप्ट करेल. एक्सेप्ट केल्यानंतर त्याने डन केलं की त्यानंतर त्याची पावती जनरेट होईल, त्याचं इंडेक्स तयार होईल आणि ते आपोआप PDF स्वरूपात त्या पक्षकाराला त्याच्या लॉग इन IDला ते मिळून जाईल.
अच्छा. यामध्ये मिनिमम जो कालावधी आहे हा 60 महिन्यांचा असावा असं बंधन आहे का?
हां, म्हणजे लिव्ह अँड लायसन जे करायचं आहे हे मॅक्झिमम 60 महिन्यासाठी करता येते. जनरली लोक 11 महिन्यासाठी करतात. 60 महिन्यापेक्षा जास्त जर करायचं असेल तर मग तो भाडेपट्टा करावा लागतो आणि
बरं. 60 महिन्यापर्यंत आपण लिव्ह अँड लायसन्स करू शकतो आणि 60 महिन्याच्या वर करायचं असेल तर मग भाडेपट्ट्याची तरतूद केलेली आहे.
करू शकतो. बिलकुल. आणि त्यातही दुसरं एक असं आहे की खुल्या जागेचं आपल्याला लिव्ह अँड लायसन नाही करता येत, आपल्याला बांधीव मिळकतीचंच करता येते.
अच्छा.
आपला फ्लॅट असेल, घर असेल किंवा दुकान असेल तर याचंच आपल्याला लिव्ह अँड लायसन करता येते.
बरं.
खुल्या जागेचा मात्र भाडेपट्टाच करावा लागतो आणि तो करताना तो थोडा महाग असतो, म्हणजे त्याचा खर्च वाढतो.
बरं. बरं.
आने वाला पल जाने वाला है, आने वाला पल जाने वाला है। हो सके तो इसमें जिंदगी बिता दो, पल जो ये जाने वाला है। ओ आने वाला पल जाने वाला है। हो सके तो इसमें जिंदगी बिता दो, पल जो ये जाने वाला है।
मुद्रांक शुल्क आकारणीचे वर्तमान निकष व श्रेणी कोणकोणत्या पद्धतीने निश्चित केल्या जातात?
मुद्रांक शुल्कासाठी जसं महानगरपालिका एरिया आहे तर महानगरपालिका एरियासाठी 5% मुद्रांक शुल्क आहे. त्याच पद्धतीने अमरावतीला आता 1% LBT लागते, त्यामुळे ती 6% अशी त्याची मुद्रांक शुल्क लागते. महानगरपालिका व्यतिरिक्त अन्य जे तालुकास्तरीय कार्यालय आहे, ज्या ठिकाणी नगरपरिषदा वगैरे आहे, नगरपंचायती वगैरे आहे आणि ज्या ज्या ठिकाणी डिटेल बाजारभाव तक्ता तयार झाला आहे, ज्याला आपण इन्फ्लुएन्स झोन म्हणतो, म्हणजे प्रभाव क्षेत्र म्हणतो, तर त्या प्रभाव क्षेत्रामध्ये सुद्धा 5% आपल्याला स्टॅम्प ड्युटी लागते.
बरं. बरं.
1% परत तिथे जिल्हा परिषद शुल्क लागतो.
अच्छा.
आणि ग्रामीण भागाला मात्र 4% दर आहेत मुद्रांक शुल्काचे आणि तिथे 1% लोकल बॉडी सेस म्हणून तो जिल्हा परिषद शुल्क 1% तो लागतो.
अच्छा.
असे 5% ते मुद्रांक शुल्क लागतात आणि 1% जो आहे तो नोंदणी फी लागते.
बरं. ही सर्व जे दर आहेत ही महाराष्ट्र शासनाने ठरवून दिलेल्या निकषाप्रमाणे आहेत.
हो हो हो, मुद्रांक कायद्यात तशी तरतूद आहे करून दिलेली, त्यानुसारच ते आकारले जातात.
महिला खरेदीदारांसाठी मुद्रांक शुल्कात कोणती विशेष सवलत किंवा लाभ योजना अस्तित्वात आहे का?
हो, महाराष्ट्र शासनाने हा एक अतिशय महिला सक्षमीकरणासाठी उचललेलं मोठं पाऊल आहे. ज्यातील जास्तीत जास्त महिलांच्या नावाने जास्त प्रमाणात मिळकतींची खरेदी व्हावी, त्यांचे हक्क सुरक्षित राहावे, यासाठी राज्य शासनाने विशेष असा निर्णय घेऊन 1% सवलत त्यांना दिलेली आहे.
बरं.
म्हणजे राज्यातील कुठल्याही निवासी मिळकतीची, निवासी मिळकतमध्ये फ्लॅट येतो, रो हाऊस येतो किंवा पेंट हाऊस येतो किंवा स्वतंत्र बंगला येतो, तर या पद्धतीचं कुठलंही त्यांनी निवासी एखादं युनिट खरेदी केलं तर त्यासाठी त्यांना 1% मुद्रांक शुल्कातून सवलत दिलेली आहे.
अच्छा.
म्हणजे साधारणतः जर 50 लाखाचं त्यांनी घर घेतलं तर त्यावर त्यांना सरळ सरळ 50,000 रुपयाची सवलत त्यांना अनुज्ञेय आहे.
अच्छा.
तर हा एक महत्त्वाकांक्षी निर्णय घेतलेला आहे शासनाने.
रक्ताचे नातेसंबंध असणाऱ्या कुटुंबातील व्यवहारांकरिता बक्षीसपत्र किंवा रक्तसंबंधातील हस्तांतरण याबाबत कोणते नियम लागू होतात?
रक्तातील नात्यातील जे बक्षीसपत्र आहे त्यासाठी सुद्धा शासनाने अभूतपूर्व असा निर्णय घेतलेला आहे.
पूर्वी 4% मुद्रांक शुल्क लागायचा, तो आता शासनाने माफ करून फक्त केवळ 1% जो जिल्हा परिषद सेस आहे किंवा नगरपालिका सेस आहे तेवढाच ठेवलेला आहे.
बरं.
पूर्ण मुद्रांक शुल्क माफ करून 200 रुपयाचा मुद्रांक शुल्क केलेला आहे. म्हणजे केवळ 1% मुद्रांक शुल्क भरून रक्तातील नातेसंबंधातील बक्षीसपत्र आपल्याला नोंदविता येतात.
बरं.
म्हणजे उदाहरण घ्यायचं झालं तर एखाद्याला समजा 10 लाखाची प्रॉपर्टी पहिले बक्षीस मिळत होती, त्यासाठी त्याला 40,000 रुपयाचा खर्च लागत होता. आता तो केवळ 10,000 रुपये झालेला आहे.
बरं.
म्हणजे त्याला 30,000 रुपयाचा त्यामध्ये तो फायदा झालेला आहे.
अच्छा. सलोखा योजना या संदर्भात जिल्हास्तरावर कोणती प्रत्यक्ष सुविधा दिली जात आहे?
सलोखा योजनेच्या बाबतीत शासनाने म्हणजे जनतेचे जे शेतकरी लोक होते यांचे 25-25, 30-30 वर्षापासून जे आपसातील काही वाद होते, प्रत्यक्ष ताब्यात जमीन वेगळी आहे, त्याचा गट नंबर वेगळा आहे आणि दुसऱ्याच्या ताब्यात दुसऱ्या गट नंबरची आहे, आपसातील जे त्यांचे एकमेकाचे जे वादविवाद होते वर्षानुवर्षापासून चालत आलेले, ते त्यांना जर काही करायचं असलं तर त्यासाठी पहिले अदलाबदल लेख करावा लागत होता आणि त्यासाठी मोठ्या प्रमाणावर मुद्रांक शुल्क भरावा लागत होता. शासनाने याकडे अतिशय संवेदनशीलतेने पाहून एक सलोखा योजना म्हणून ती लागू केलेली आहे.
बरं.
आणि त्या सलोखा योजनामध्ये त्यांनी आपसातील वाद तहसीलदाराकडे न्यायचे, तहसीलदाराकडे जाऊन त्यांनी आपशी समझोता करायचा, त्याचा आदेश तिथून पारित झाला की त्यानंतर त्यांचा जो अदलाबदलचा लेख आपल्या कार्यालयामध्ये होईल म्हणजे नोंदणी कार्यालयामध्ये, तर तो केवळ 1,000 रुपये शुल्क भरून त्यांना करायचा आहे.
अरे वा.
म्हणजे यापूर्वी कसं होतं की यासाठी 25-25, 30-30 हजार, 50-50 हजार रुपये त्या शेतकऱ्यांना खर्च यायचा, भुर्दंड पडायचा, तो आता केवळ 1,000 रुपयावर तो आणलेला आहे.
हां, भुर्दंड पडायचा तो.
तर हा सुद्धा शासनाने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे.
बरं. बरं. सध्या एक जिल्हा एक नोंदणी ही योजना राबवण्यात येत आहे महाराष्ट्र शासनामार्फत.
हो,
या योजनेबद्दल आम्हाला सखोल माहिती सांगा.
एक जिल्हा एक नोंदणी करण्यामागे तत्त्वज्ञान असं होतं की बऱ्याचशा लोकांना अमरावतीला राहतून त्याला धारणीला प्रॉपर्टी घ्यायची आहे तर त्याला इथून अमरावतीतून धारणीला जावं लागत होतं. आता एक जिल्हा एक नोंदणी झाल्यामुळे काय झालं की संपूर्ण तालुके त्या जिल्ह्यातले एकीकृत करण्यात आले. म्हणजे जिल्ह्यातील प्रत्येक नोंदणी अधिकाऱ्याचं कार्यक्षेत्र हे पूर्ण जिल्हा झालं. त्यामुळे तो जिल्ह्यातल्या कुठल्याही मिळकतीचा दस्तऐवज त्याच्या कार्यालयामध्ये नोंदवू शकतो. त्यामुळे जो अमरावतीला राहतो आणि त्याला मिळकत वरुडला घ्यायची आहे तर त्याला वरुडला जायची गरज नाही, तो अमरावतीतच आपला दस्तऐवज नोंदणीकृत करू शकतो.
अच्छा. आणि खरेदीसुद्धा करू शकतो.
बिलकुल पूर्ण पूर्ण दस्तऐवज त्याचे करू शकतो तो.
बरं.
आणि जो वरुडला राहतो पण त्याला अमरावतीला एखादा फ्लॅट घ्यायचा आहे तर त्याला अमरावतीला यायची गरज नाही, तो वरुडलाच त्याची खरेदी करू शकेल. आणि याच्याही पुढचं पाऊल म्हणून शासन एक राज्य एक नोंदणी करण्याचा प्रयत्न करत आहे.
अच्छा.
हां, म्हणजे संपूर्ण राज्य एकीकृत करून तर आपल्या अमरावतीला पुढे असं होईल की मुंबईची खरेदी आपल्या अमरावतीला होईल किंवा पुण्यातली खरेदी आपल्या अमरावतीला होईल किंवा अमरावतीतली खरेदी कोल्हापूरला होईल, असं सुद्धा ते समोर आता प्रस्तावित आहे.
बरं. मग हां, हां. अच्छा. अरे वाह! हां, हां. बरं.
त्याकडे शासनाची वाटचाल सुरू आहे.
या योजनेसाठी काही अतिरिक्त शुल्क नागरिकांकडून घेण्यात येते का?
नाही नाही, अजिबात बिलकुल शुल्क कुठलेही आकारण्यात येत नाही.
बरं.
जे आधीचे शुल्क आहे त्या शुल्कामध्ये ही सेवा देण्यात येत आहे.
फक्त याच्या मागचं प्रयोजन असं आहे की आता दिवसेंदिवस फास्ट पद्धतीने लोकांची वाटचाल सुरू आहे. त्या ठिकाणी लोकांना त्या सगळ्या सुविधा त्या पद्धतीने मिळाल्या पाहिजे. दळणवळणासाठी त्यांचा जो वेळ जातो तो वाचला पाहिजे आणि बसल्या जागेवर त्यांना सगळ्या सुविधा मिळाव्यात या हेतूने हे सर्व करण्यात येत आहे.
बरं. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक कर्ज व्यवहारावर मुद्रांक शुल्क माफी किंवा कमी दराची काही योजना आहे का?
हो, आपल्या महाराष्ट्रातील जेवढे काही मुलं आहेत जे उच्च शिक्षण घेतात तर यांना विविध बँका वेगवेगळ्या पद्धतीने शैक्षणिक कर्ज देतात. त्या शैक्षणिक कर्जावर पहिल्यांदा आपल्याला 0.5% मुद्रांक शुल्क भरावा लागत होता, आता तो 3% भरावा लागतो, 0.3%.
अच्छा.
तर शासनाने तो संपूर्णतः माफ केलेला आहे.
अच्छा.
केवळ 100 रुपयाचा स्टॅम्प लावून आपण त्या विद्यार्थ्याला त्याचं शैक्षणिक कर्ज जे आहे ते त्याला उपलब्ध करून देतो. त्यामुळे शैक्षणिक कर्ज घेताना विद्यार्थ्यांसाठी ही खूप महत्त्वाची अशी तरतूद झालेली आहे.
नोटीस ऑफ इंटिमेशन केव्हा आणि कोणत्या प्रकारच्या व्यवहारामध्ये बंधनकारक आहे?
जनरली आपल्या इथे जे खरेदी विक्री आपण करतो तर बऱ्याचदा खरेदी विक्री करताना आपल्याला बँकेकडून काही फायनान्स घ्यावं लागते, कर्ज वगैरे घ्यावं लागते. तर कर्ज घेताना त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. आपण गहाणखत करून देतो, तर गहाणखत करताना ती मिळकत आपल्याला गहाणखताद्वारे सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये नोंदणीकृत करावी लागते.
बरं.
एक दुसरा प्रकार आहे डिपॉझिट ऑफ टायटल डीडचा.
बरं.
म्हणजे आपल्या प्रॉपर्टीचे मूळ कागदपत्र जे आहे ते बँकेकडे गहाण राहतात आणि ते बँकेकडे गहाण ठेवून ते नोटीस ऑफ इंटिमेशन तिथून आपल्या सब रजिस्ट्रारकडे पाठवतात. तर त्या नोटीस ऑफ इंटिमेशनचा खर्च जो आहे तो त्या गहाणखतापेक्षा अल्प आहे. ती बँकेला सुविधा करून दिलेली आहे. ज्या बँकेला त्याच्या त्या ग्राहकाला ही सेवा द्यायची आहे तर त्या पद्धतीने ते देतात ते हे करून. म्हणजे ज्या व्यक्तीचा सिबिल स्कोअर वगैरे चांगला आहे आणि त्या बँकेला जर वाटते की बा आपण यांना ही सुविधा दिली पाहिजे तर शक्यतोवर आता 90% कर्ज बँका या नोटीस ऑफ इंटिमेशनच्या माध्यमातूनच देतात.
बरं. बरं.
यामध्ये प्रामुख्याने गृहकर्जाचा समावेश जास्त असतो. व्यावसायिक कर्ज वगैरे असेल तर त्यासाठी ते गहाणखतच करून घेतात, परंतु हाऊसिंग लोन जर असेल तर त्या हाऊसिंग लोनसाठी मात्र नोटीस ऑफ इंटिमेशन हा बेस्ट पर्याय आहे आणि सर्व बँका त्याचा वापर करत आहे. आणि लोकांना यासाठी सब रजिस्ट्रार ऑफिसला जायची अजिबात गरज नाही. ते बँकेच्याच डोमेनला तिथेच ते करतात आणि तिथून ते आपल्याकडे ऑनलाईन येतात सब रजिस्ट्रार ऑफिसला आणि सब रजिस्ट्रार ते ऑनलाईन एक्सेप्ट करून त्याची कारवाई पूर्ण करतात.
माझ्यासारखा अनेक जे सामान्य नागरिक आहे यांना पडणारा आणि भेडसावणारा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की आपण जेव्हा कोणती एखादी शेत जमीन म्हणा, एखादा प्लॉट म्हणा किंवा एखादं घर म्हणा याची जेव्हा खरेदी करतो त्यावेळेस कोणकोणत्या कागदपत्रांची पूर्तता करणे आवश्यक आहे आणि कोणती खबरदारी त्या नागरिकाने खरेदी करताना घ्यावी याविषयी आता सखोल आम्हाला मार्गदर्शन करा.
मी अमरावती जिल्ह्यातील, माझ्याकडे वाशिम जिल्ह्याचा सुद्धा चार्ज आहे. मी माझ्या ऑफिसमध्ये प्रत्येक नोंदणी कार्यालयामध्ये एक मोठा असा 20 सूचनांचा फलक लावलेला आहे. त्यामध्ये सर्व सूचना नमूद करून दिलेल्या आहेत की जे त्याचा मागचा उद्देशच हा आहे की लोक जेव्हा खरेदी करायला जातात तेव्हा त्यांची नजर त्याच्याकडे पडली पाहिजे आणि त्या सगळ्या गोष्टी त्यांनी वाचल्या पाहिजे. की आजकाल मिळकतीच्या किमती खूप वाढत आहे, त्यामुळे फसवेगिरीसुद्धा वाढत आहे. त्याच्यासाठी आपल्याला स्वतःला जागरूक होणे अतिशय आवश्यक आहे. खरेदी विक्री करताना कसं आहे, जसं रजिस्ट्रेशन ॲक्ट तिथे लागू पडतो त्याच पद्धतीने मालमत्ता हस्तांतरण कायदासुद्धा लागू पडतो.
बरोबर.
मालमत्ता हस्तांतरण कायद्यामध्ये सांगितलेलं आहे की ज्याला मिळकत घ्यायची आहे त्यांनी त्या मिळकतीचा टायटल वगैरे सर्व तपासून बघायचं आहे.
अच्छा.
ही जबाबदारी त्या बाहेरची आहे. त्यामुळे घेणाऱ्यांनी सगळ्या गोष्टी डोळे उघडे ठेवून पाहणे अतिशय आवश्यक आहे. आपल्याला जेव्हा एखादा प्लॉट घ्यायचा आहे तेव्हा त्या व्यक्तीच्या नावाने तो प्लॉट आहे का, त्याची मूळ खरेदी बघायची आहे. त्यांनी त्याच्या आधी कोणाकडून घेतलेला आहे ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. त्याच्या आधी त्यांनी कुठून घेतलं, म्हणजे जिथून तो लेआउट कन्व्हर्टेड झाला तिथून त्याचे टायटल कसे कसे डेव्हलप झाले, कोणी कोणी हे केलं, याचा आपल्याला सर्च घ्यायचा आहे.
बरोबर. म्हणजे फेरफारमध्ये ही नोंद आपल्याला मिळेल.
हां, फेरफारमध्ये नोंद आपल्याला बघायची आहे. तसंच आपल्याला एखादा वकील पकडायचा आहे, त्या वकिलाकडे त्याला सर्च रिपोर्ट काढायला द्यायचा आहे.
बरं.
तो आपल्याला सांगेल मग या तारखेला हा लेआउट झाला होता, याच्यानंतर यांनी तो घेतलेला आहे, त्यानंतर त्यांनी दुसऱ्याला विकलं, त्यानंतर आता हा जो तिसरा आहे याच्या नावाने तो आहे. तसंच त्या सर्च रिपोर्टमध्ये हेही येईल की यांनी हा जो प्लॉट आहे हा कुठे गहाण वगैरे ठेवलेला नाही. त्यामुळे मिळकत घेताना सर्च रिपोर्ट करणे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. तो आवर्जून प्रत्येकाने केलाच पाहिजे. म्हणजे याकडे अतिशय डोळसपणे बघून त्यांनी ती कार्यवाही केली पाहिजे. त्याच पद्धतीनं त्याचा जो लेआउट आहे त्या लेआउटचा नकाशा घेणे, त्याची सर्टिफाईड कॉपी काढणे, त्याची एनी ऑर्डर सर्टिफाईड कॉपी काढून घेणे, त्याचा सातबारा ऑनलाईन बघणे, त्याच पद्धतीने तलाठ्याकडून तो सातबारा काढून घेणे, त्याचा फेरफार काढून घेणे आणि त्याचबरोबर ज्याच्याशी आपण व्यवहार करतो आहे त्या व्यक्तीचं आधार कार्ड, त्या व्यक्तीचं पॅन कार्ड, त्या व्यक्तीचं बँकेचं पासबुक, या सगळ्याची आपल्याला खातरजमा करून घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होते की काही ठिकाणी खोटे आधार कार्ड तयार करून खोटे व्यक्ती उभे राहून खरेदी झाल्याचे प्रकार निदर्शनास येतात.
अच्छा.
तर त्यामुळे ही काळजी आपण घेतली पाहिजे.
बरोबर.
शक्यतोवर व्यवहार करताना त्यामध्ये तो व्यक्ती त्या ठिकाणी राहतो का आणि तो त्याला ओळखणारे आजूबाजूला चार लोक आहेत का, आपल्याकडे तो दलालाला निव्वळ त्याच्या भरोश्यावर राहून काम करणे कधी टाळलं पाहिजे.
बरं.
आपणसुद्धा आपला डोळसपणा अवलंबून त्या ठिकाणी चौकशी केली पाहिजे आणि ती चौकशी करून कागदपत्राची पडताळणी करून जेव्हा आपण 100% निश्चिंत होऊन जातो की आता हा व्यवहार आपल्याला पूर्णत्वास न्यायला काही हरकत नाही, त्यावेळेस आपण त्याच्यासमोर पुढचं पाऊल उचलायला पाहिजे.
बरोबर. याच संबंधी अजून एक प्रश्न असा आहे की कधीकधी कोणत्याही प्लॉटची किंवा शेतीची किंवा कोणत्याही मालमत्तेची खरेदी करण्यापूर्वी इसार केला जातो. कोणता इसार जो आहे हा न्यायालयामध्ये व्हॅलिड मानला जाईल, तो कोणत्या पद्धतीने करावा?
इसारपत्र हे नोंदणीकृत करणे कायद्याने अनिवार्य आहे, परंतु या ठिकाणी बऱ्याचदा जनतेचा मोह त्यांना आडवा येतो. कारण आता मिळकतीच्या किमती खूप वाढत आहे. एखाद्या प्लॉटची किंमत 50 लाख रुपयात प्रत्यक्ष सौद्यात असेल, परंतु आमच्या बाजारभाव तक्त्यानुसार त्याची किंमत 25 लाखच निघते. मग लोकांना वाटते त्या 50 लाखावर स्टॅम्प ड्युटी कशाला भरायची, म्हणून ते 100 किंवा 500 रुपयाच्या स्टॅम्पवर नोटरीकडे तो व्यवहार नोटराईज करून घेतात.
बरोबर.
तो नोटराईज केल्यानंतर जर त्या व्यवहारामध्ये जर काही प्रॉब्लेम आला भविष्यामध्ये, तर मग असे दस्तऐवज जे असतात ते आमच्याकडे न्यायालयामार्फत येतात, मुद्रांक जिल्हाधिकाऱ्याकडे.
बरं.
हा दस्तऐवज याला मुद्रांक शुल्क दिलेला नाही आहे, त्यामुळे हा पुराव्यात घेता येत नाही. त्यामुळे त्याचा मुद्रांक शुल्क जो आहे तो दंडासह वसूल करून आम्ही करतो ती कार्यवाही आणि मग नंतर न्यायालय त्याला पुराव्यात घेते आणि मग त्यातून पुराव्यातून त्याची पूर्ण केस चालते. परंतु जर आपल्याला जास्त सिक्युअर्ड राहायचं आहे तर आपण ते नोंदणीकृत केलेलं केव्हाही चांगलं आहे.
बरोबर.
उद्या जर आपला व्यवहार काही फिसकटला किंवा रद्द झाला तर ते त्याचे जे मुद्रांक शुल्क आपण दिले ते सुद्धा परत मिळण्याची सुविधा कायद्यामध्ये आहे.
बरं.
म्हणजे ते पैसे वाया जात नाही आपले. उद्या म्हणजे बऱ्याचशा लोकांना शंका अशी असते की आपण सौदा केला, इसार चिठ्ठी नोंदवली आणि मग नंतर आपलं पुढे 6 महिन्यानंतर तो व्यवहार रद्द झाला तर मग आपले पैसे स्टॅम्प ड्युटीचे बुडतील बुवा, तर ते बुडत नसतात.
बरं.
तो व्यवहार रद्द झाला की रद्द केल्याच्या दस्तऐवजापासून 6 महिन्याच्या आतमध्ये त्यांनी तो रिफंड मागायचा आहे, त्यांना मुद्रांक शुल्काचा पूर्ण रिफंड मिळून जातो.
अच्छा.
फक्त लावलेली नोंदणी फी मात्र शासन देत नाही, कारण मुद्रांक शुल्क हा कर आहे आणि नोंदणी शुल्क हे सेवा शुल्क आहे, असा तो फरक आहे.
अच्छा. बरं. जिल्ह्यातील नागरिकांपर्यंत योजनांची माहिती पोहोचवण्यासाठी आपल्या विभागाकडून कोणती जनजागृती किंवा सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे?
आताच नुकता आमचा महाराष्ट्र शासनाचा सेवा पंधरवाडा झाला, तर त्या ठिकाणी आम्ही जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये आमच्या विभागामार्फत दिल्या जाणाऱ्या सवलती ज्या आहेत की आम्ही मुद्रांक शुल्कामध्ये कोणकोणत्या सवलती देतो आहे.
बरं.
मुद्रांक शुल्कामध्ये प्रामुख्याने शैक्षणिक कर्जाची सवलत आपण बोललोच आहे मगाशी.
बरोबर.
महिलांच्या मुद्रांक शुल्क 1% त्यांना माफी आहे. त्याच पद्धतीने रक्ताच्या नात्यातील बक्षीसपत्राचा विषय आहे, सलोखा योजना आहे.
बरोबर.
त्याच पद्धतीनं नवीन मोठे उद्योग जर आपल्या जिल्ह्यामध्ये साकारत असतील तर त्यालासुद्धा मुद्रांक शुल्कातून माफी दिलेली आहे.
अच्छा.
तर अशा विविध ज्या आहे सवलती दिलेल्या आहे शासनाने. एक प्रधानमंत्री आवास योजना आहे, तो एक महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे.
बरं.
त्याच्यामध्ये सुद्धा पूर्णतः मुद्रांक शुल्क माफ करून केवळ 1000 रुपये मुद्रांक शुल्कावर त्यांना ते जनतेला ती सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तर अशा वेगवेगळ्या ज्या सवलती शासनाने दिलेल्या आहे या सवलतींचा प्रचार त्याच पद्धतीने नोंदणी व मुद्रांक विभागाद्वारे ज्या ऑनलाईन सेवा दिल्या जातात त्या ऑनलाईन सेवा कोणकोणत्या आहेत, जसं आपण मगाशी बोललो की ई रजिस्ट्रेशन आहे, नोटीस ऑफ इंटिमेशनचं रजिस्ट्रेशन आहे, लिव्ह अँड लायसन्स रजिस्ट्रेशन आहे.
बरोबर.
या व्यतिरिक्त तुम्हाला जर कुठल्याही मिळकतीचं व्हॅल्युएशन काढायचं असेल तर ते ई मूल्यांकन आमच्या वेबसाईटला अवेलेबल आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला त्याच्यावर एखादा सर्च घ्यायचा असेल, आधी झालेल्या व्यवहाराची नोंदणी बघायची असेल तर तो ई सर्चची सुविधासुद्धा तिथे दिलेली आहे.
बरं.
आणि तसंच विवाह नोंदणीची जी आहे त्या विवाह नोंदणीच्या नोटिसेस वगैरे तिथे आहे. अभिनिर्णयाचे जे प्रकरणं असतात ज्या ठिकाणी आपल्याला मुद्रांक शुल्क सबरजिस्ट्रारनी काढून दिलेला मान्य नाही, आपल्याला वाटते की ही मला काढून दिलेली किंमत जास्त आहे, ती कमी असायला पाहिजे, त्यासाठी ते अभिनिर्णयाच्या प्रकरणात मुद्रांक जिल्हाधिकाऱ्याकडे प्रकरण दाखल करू शकतात, त्याची सुविधासुद्धा तिथे दिलेली आहे.
बरं.
त्याच पद्धतीनं तुम्ही मुद्रांक काढला परंतु तो तुमच्या कामाचा नाही आहे आणि तो तुम्हाला परत करायचा आहे तर ती सुविधासुद्धा ऑनलाईन तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे.
अच्छा.
तर अशा विविध ज्या सेवा आहेत आमच्या ऑनलाईन, त्या सेवा आणि आम्ही देत असलेल्या सवलती या दोन्ही गोष्टीची माहिती आम्ही बसस्टँडला, जिल्हा परिषदला, कलेक्टर ऑफिसला, तहसील ऑफिसला आणि जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये त्या पद्धतीचे फलकं आम्ही लावले.
बरं.
त्याच पद्धतीने तिथे शिबिरेसुद्धा घेतले आणि तेथील लोकांना, ग्रामीण लोकांना काय काय आम्ही सेवा देतो आहे, काय काय आमच्या सवलती आहेत याची माहिती आमच्या सबरजिस्ट्रारनी सुद्धा त्यांना दिलेली आहे. यानंतर भविष्यकाळामध्ये नोंदणी व मुद्रांक विभागातर्फे एक राज्य एक नोंदणी हा प्रकल्प कार्यान्वित करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे 1865 पासूनचे जे जुने दस्ता आहे त्या सर्वांचं डिजिटायझेशन करण्यात येणार आहे, जेणेकरून जनतेला ते एका क्लिकवर सहज उपलब्ध झाले पाहिजे. त्याच पद्धतीने यानंतर फेसलेस पद्धती ही कार्यान्वित करण्यात येणार आहे की जेणेकरून लोकांना नोंदणी कार्यालयात जायचं कामच पडणार नाही, बसल्या जागेवरून ते काम करू शकतील. आणि त्याच पद्धतीने आता संपूर्ण राज्यभर 60 नवीन कार्यालये तयार करण्यात येणार आहे, ज्यामध्ये अद्ययावत सोयी सुविधा देऊन लोकांची कामे ज्या पद्धतीने पासपोर्ट कार्यालयामध्ये केली जातात त्याच धर्तीवरचे ते कार्यालय राज्यभर सुरू करण्यात येणार आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्यालयी त्याचं एक कार्यालय तयार करण्यात येणार आहे. या पद्धतीने पेपरलेस कार्यप्रणालीकडे नोंदणी व मुद्रांक विभागाची वाटचाल सुरू आहे आणि लवकरच त्यामध्ये या विभागाला संपूर्ण यश मिळणार आहे.
तर सर, आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या श्रोत्यांना नोंदणी मुद्रांक विभागामध्ये आणि जिल्हा निबंधक कार्यालयामध्ये ज्या योजना चालतात किंवा जशी कार्यपद्धती चालते याविषयी सखोल मार्गदर्शन केले, त्याबद्दल आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांच्या वतीने मी आपला आभारी आहे. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद. मला आज आपण आकाशवाणीने इथे बोलावून मुलाखत घेतली त्याबद्दल मी सुद्धा आकाशवाणीचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तर श्रोते हो, या मुलाखतीबरोबरच मी आशिष गावंडे आपला निरोप घेतो. भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोवर नमस्कार.
श्रोते हो, आत्ताच आपण लोकजागर या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागाच्या विविध योजना व उपक्रमाविषयी अनिल औतकर, सहनिबंधक वर्ग 1 तथा मुद्रांक जिल्हाधिकारी अमरावती यांच्याशी आशिष गावंडे यांनी केलेली बातचीत ऐकली. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य शामली देशमुख यांचं, तांत्रिक सहाय्य संजय किटुकले आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते आशिष गावंडे. श्रोते हो, ही Akashwani Amravati केंद्राची निर्मिती होती.